आज रात्रीपासून राज्यात मुसळधार पाऊस. पुढच्या काही मिनिटात आपण पाहणार आहोत आज रात्री हवामान खात्याकडून कोणकोणत्या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला असून कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे याविषयीची अद्ययावत माहिती. गेल्या 24 तासात विशेषतः कोकण किनारपट्टीवर आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची तीव्रता अधिक दिसून आली आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांत काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची नोंद झाली आहे. घाटमाथ्यावरही पावसाचा जोर कायम राहिला. कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर जास्त आहे, तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस तुलनेने कमी आहे. मध्य महाराष्ट्रात घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस, तर मैदानी भागात मध्यम पाऊस पडतो आहे. सध्या अरबी समुद्रात कोकण किनारपट्टीजवळ आणि बंगालच्या उपसागरात उत्तर भागात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा गंगानगर ते कोलकाता आणि बंगालच्या उपसागरापर्यंत पसरलेला आहे, जो थोडा दक्षिणेकडे आहे. यामुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस, विदर्भात मध्यम ते मुसळधार पाऊस आणि मराठवाड्यात हलका ते मध्यम पाऊस पडतो आहे. आता पाहू आज रात्रीपासून उद्या सकाळी 8:30 पर्यंत राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल. कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अपेक्षित आहे. घाटमाथ्यावर आणि किनारी भागात पावसाचा जोर जास्त राहील. रायगडमध्ये भूस्खलनाचा धोका आहे, तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये समुद्रात उंच लाटा उसळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते जोरदार पाऊस संध्याकाळी आणि रात्री अपेक्षित आहे. मुंबई आणि ठाण्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी आहे. रात्री उशिरा काही ठिकाणी मुसळधार सरी कोसळण्याची शक्यता आहे. पालघरच्या ग्रामीण भागात संध्याकाळनंतर पावसाचा जोर वाढेल. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अपेक्षित आहे. घाटमाथ्यावर पावसाचा जोर सर्वाधिक असेल, विशेषतः पुणे आणि सातारा येथे. कोल्हापूर आणि सांगलीत नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. नाशिक, नंदुरबार मध्यम ते मुसळधार पाऊस रात्री आणि सकाळी पडण्याची शक्यता आहे. नाशिकच्या घाट परिसरात पावसाचा जोर जास्त असेल, तर नंदुरबारमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार सरी कोसळतील. मराठवाड्यात जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मध्यम वारे असतील. ढगाळ वातावरण कायम राहील, पण पावसाची तीव्रता कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या तुलनेत कमी असेल. विदर्भात नागपूर, अमरावती, वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर रात्री आणि उद्या सकाळी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. गोंदिया आणि भंडारा येथे रात्री उशिरा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.